अप्रतिम अशी लढत झाली. शेजारी डोंगरिया होता आणि त्याच्या शेजारी आपला सुंदर होता. काय सांगाल त्या लढतीविषयी? काय चाललेलं गटाला ज्यावेळेस खाली घेऊन चाललेलं त्यावेळेस?
की ज्या त्या गोष्टी ज्या त्या टायमिंगला ठरलेल्या असतात, त्यामुळं डोंगरियाला हरवलं काय किंवा काय बाकीच्यांना हरवलं, हरवणं हा विषय ह्याच्यात नाहीये. पळायला आलोय, गट पास झाला, समाजाने पाहिलं आणि कोणाला हरवायला इथं आपण आलेलो नाही, आपण आपले स्वतःकरता जिंकायला आलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगावच्या यात्रेच्या पारंपरिक मैदानामध्ये. हिंद केसरीचं मैदान आहे आणि जवळपास एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा या मैदानाला लाभले आणि या मैदानामध्ये गट क्रमांक पन्नास मध्ये फार अप्रतिम असा पाहिला सुंदर आणि त्याची मुलाखत थोडक्यात घ्यायला आपण तात्यांपाशी आलेलो आहोत. तात्या नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आज कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं, कसं काय?
एकविरेचा बैल आहे हेरा, हेरा म्हणून, त्याच्याबरोबर नियोजन केलं होतं.
बर, हिर तात्या, ज्या पद्धतीनं सुंदरनं निकाल रेषेवर निकाल घेतला, सर्व प्रेक्षक ओरडत होते काय काय होईल काय, म्हणजे एक प्रकारे सर्व प्रेम सुंदरनं कमवून दिले.
आज आम्ही पळायलाच त्याच्याकरता आलोय, समाजाकरता, आणि समाजाकरता पळायचं म्हणून तो आज समाजाकरता पळालेला आहे आणि त्यांनी निकाल घेतला.
आज एवढे चाहते संपूर्ण बघायला आलेत सुंदरला, आत्ताच गट पास केलाय. चाहत्यांविषयी काय सांगाल? कारण बघल तेव्हा चाहते तुम्हाला विचारत असतात, तात्या पायरा कोण आहे, तात्या सुंदर कुठल्या मैदानात पळणार, वजीर कुठल्या मैदानात पळणार. काय सांगाल या चाहत्यां चाहत्यांना कमवलंय सुंदरनं म्हणावं लागेल.
हे चाहत्यांना कमवलंय, चाहत्यांनी त्याला जिंकलंय आणि त्यांनी चाहत्यांना जिंकलेले, त्यामुळे हे समीकरण झालेले आहे.
हा,
त्यामुळे जे चांगलं मैदान, मानाचं मैदान असेल, लोक त्याच्यावर प्रेम करतात आणि लोकांच्या प्रेमाखातीर तेही पळतोय आणि ते आज दाखवून दिलं.
आणि तात्या मेन वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा खरंच तुमची खास इच्छा असते की बाबा आज सुंदरनं काहीतरी करावं, म्हणजे ज्यावेळेस प्रतिष्ठेची लढत असते किंवा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं त्या लढतीकडे, त्यावेळेस सुंदर कधीच नाराज करत नाही. हे जाणवलंय का सुंदरकडे, म्हणजे केव्हा बघताना वगैरे?
अनेक वेळा, अनेक वेळा, आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलंय, शंभर टक्के करून दाखवलं
हा, शंभर टक्के. आणि अप्रतिम अशी लढत झाली. शेजारी डोंगरिया होता आणि त्याच्या शेजारी आपला सुंदर होता. काय सांगाल त्या लढतीविषयी? काय चाललेलं गटाला ज्यावेळेस खाली घेऊन चाललेलं त्यावेळेस?
की डोंगरे यांनी त्याला हरवलं होतं एकदा,
हा, भारत केसरीचं मैदान झालेलं मला वाटतंय.
काय असेल त्याच्या मनामध्ये.
हा, म्हणजे एक प्रकारे प्रेक्षणीय लढत झाली म्हणावं लागेल.
कसं असतं की ज्या त्या गोष्टी ज्या त्या टायमिंगला ठरलेल्या असतात त्यावेळेस त्याचा काळ वेगळा वाईट होता, त्या काळात तो हरला होता. आज डोंगरीयाचा काळ वाईट असेल, ह्यानी त्याला त्याला हरवलंय. म्हणजे हार जीत ही होत राहते, शर्यत आहे, तिचं नाव शर्यत आहे. त्यामुळं डोंगरियाला हरवलं काय किंवा काय बाकीच्यांना हरवणं हा विषय ह्याच्यात नाहीये. पळायला आलोय, गटपास झाला, समाजाने पाहिलं आणि कोणाला हरवायला इथं आपण आलेलो नाही, आपण आपले स्वतः करता जिंकायला आलेलो आहे. ही सर्व लोकांची एकच इच्छा आहे की सुंदर जिंकावं.
एवढंच, आणि त्यांच्यासाठी तो पळतोय.
म्हणजे इथं हारजीतचा हा विषय नाहीये जे शर्यती,
हम्म.
त्याच्यामध्ये ते ठरलेलं जे हारजीत तुम्ही आम्ही बोलायची गरजच नाही, ते ऑटोमॅटिक घडत असतं आणि ते घडलं,
आज कोण जिंकणार आहे कोण हरणार आहे ते काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही,
हा, म्हणजे ते तात्या म्हणतात ते ठरलेलं असते त्या पद्धतीने सर्व घडत राहते.
घडवणार आणि घडतं शंभर टक्के.
शंभर हा. तात्या, एक फॅन्सची पण आठवण आहे जबरदस्त, ती परत एकदा सांगावी अशी इच्छा करतो तुमची, कारण ते कॉलवर काहीतरी झालेलं तुमच्या म्हणजे स्वप्नात आलेला सुंदर, काय काय तो किस्सा होता तो?
हा आहे ते पाटण तालुक्यातली पोरं आहेत, त्यांच्या काय स्वप्नात आला होता, त्यांनी मला फोन केला होता की तात्या सुंदरची इच्छा पळायची पण तुम्ही त्याला पळवत नाही, तुम्ही त्याला पळवत राहा.
बर. हा.
आता हे लोकांचं प्रेम आहे त्याच्यावरती. आता त्याच्या स्वप्नात गेला नाही गेला हा ते त्याचा पार्ट आहे, पण त्यांनी सकाळी सात वाजता मला फोन करून सांगितलंय आणि ते फोन करत असताना त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं होतं, मी तो रडत होता फोन करताना. नाही का, म्हणजे आपला आणि त्याचा काही संबंध पण नाही, लांबपर्यंत नाही. तो कोण आहे काय मी त्याला ओळखत पण नव्हतो.
तात्या, एक लक्ष्मी लाभले तुम्हाला म्हणावं लागेल, कारण जेव्हापासून बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आला स्टार्टिंगचे दिवस होते सुरुवातीचे, कारण बंदी बंदीच्या काळात बंदीच्या पूर्वीपासून तुम्ही या खेळामध्ये आहात. ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस वाटलेलं की की बाबा आपला एखादा चांगला बैल असावा आणि त्यानं नाव करावं आपलं.
नाही असं कोण मालक आहे त्याला वाटत नाही का?
हा.
प्रत्येक मालकाला तेच वाटतं ना की बाबा आपण बैल घेतल्यानंतर आपला बैल पळला बैल टोपला, प्रत्येकाला वाटतं. तसं मलाही वाटत होतच की मी बंदीत बैल घेतला एवढ्या मागात, म्हणजे काहीतरी माझे स्वप्न असतील ना, त्याचं आमचं काहीतरी समीकरण असेल आमच्या फॅमिलीचं, पूर्वीचं नातं
आणि सुंदरच बोलायचं म्हणजे जेवढी जेवढी मोठी मैदान आहेत सर्व मोठी मैदान सुंदरनं जिंकलेत म्हणावं लागतील. आणि ते म्हणतात ना सचिन तेंडुलकरची जी कन्सिस्टन्सी होती क्रिकेटमध्ये त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी टिकवून ठेवणं ते अवघड आहे काम.
त्यांनी टिकून ठेवले आजपर्यंत, आतापर्यंत, ह्या क्षणापर्यंत.
हा, आतापर्यंत.
तर इथून पुढचा काळ वेगळा आहे, किती येतील किती जातील आणि किती सांगा बरं. तीन वर्षात इथे एक नंबर करणार कोण आलाय परत? आलाय का?
तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी म्हणजे चार वर्षापूर्वी सुंदरने इथं एक नंबर केला होता. ते काळ आठवा, संध्याकाळी लाईटी लागल्या होत्या. हायेस्ट रेकॉर्ड या फाटीवरच, तीनशे फूट अंतर आहे का नाही फायनल.
एक सुवर्ण क्षण होता तो एक प्रकार शंभर टक्के.
मग त्या फायनलची बैल कोण येत आज पळायला? ते ते आम्हाला देव लाभलेलं आहे.
अं, तात्या, अं, जेवढी तुमची सोबतची टीम मेंबर्स आहेत सर्व कायम एकनिष्ठ असतात अं, आणि विशेष म्हणजे सुंदरवरती भरपूर प्रेम आहे. अं, काय सांगाल म्हणजे त्या मेंबर्स विषयी काय सांगाल सर?
भाऊ, हे मी एकटं नाही करू शकत, हे सगळी टीमवर्क काम करतं आणि यांचे सगळ्यांचे त्याच्यावरती प्रेम आहे, त्यामुळे त्यांना त्याची आवडच आहे ना. आणि त्यांच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर हे सगळं घडत असतं.
मग ते म्हणतात ना इंग्लिशमध्ये म्हण आहे एव्हरी टीम वर्क मीन सक्सेस, त्या पद्धतीचंच काम आहे म्हणावं लागेल.
नामधारी आहे शंभर टक्के.
अं, तात्या, आता सध्या अं, सुंदरचं भवितव्य कशा पद्धतीने पाहताय? कारण मैदान वगैरे अं, बघतोय मी, सा- दाट पळवत नाहीये जास्त साधारणतः.
असंच एखाद्या मैदानात चांगलं जायचं, तिथं आपलं शो करायचं, यायचं, हे हे सगळं समाज त्याच्याकरताच येतो ना, त्याला बघण्याकरता, एक आता त्यांच्याकरता, चाहत्यांसाठी बस, बाकी काही नाही.
हा, फक्त आता चाहत्यांसाठी पळवताय तुम्ही बास, म्हणजे सर्व इच्छा काही अं, इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण केले.
पूर्ण आलेले आहेत, पूर्ण झालेले आहेत, बाकी काही शिल्लक ठेवलं नाही. थोडा होता होता असा एवढा डाग आज पुसून टाकला.
अं, ता- हा अं, तात्या, अं, ज्यावेळेस आता अं, अं, तुम्ही इथे अड्ड्यावर येता, अं, सुंदर फार अप्रतिम पळतो, अं, क- अं, म्हणजे फॅनची तर हृदय जिंकतोच, पण घरच्यांची काय प्रतिक्रिया असतात? अं, घरचे लाईव्ह मध्ये बघत असतात, हा काय म्हणजे काय फोन वगैरे येतात का?
शंभर टक्के आता चालू आहेत.
चालू आहेत, काय म्हणतात घरातले?
तर काय आहे, त्यांना आनंदच असतो ना.
हा अं, तात्या, नक्कीच हे सुंदर मोह प्रेम अं, कमवता आलंय आणि सुंदरनं पण ते टिकवून ठेवलंय म्हणावं लागेल आणि अं, जिद्दीने पळतो बैल शंभर टक्के. आणि हा
आज दाखवून दिलं ना त्यांनी, दहा वर्षाचा बैल कुठला आज पाळणार, त्यांनी दाखवून दिलं. पण आजचं नियोजन आमच्या पोरांचं होतं सगळं.
सर्व टीमच
ह्या टीम मध्ये कुणालाच माहित नव्हतं कुठला बैल कुणा संग पाळणार आहे.
बर,
शेवटच्या क्षणावर झोपच तोपर्यंत माहित नव्हतं.
म्हणजे तुम्ही गुपित ठेवलेलं पाहिजे,
मी गुपित मी नाही ठेवला, मलाच माहित नव्हतं ते बैल, मी सुद्धा पाहिलेलं
तुम्हालाच माहित नाही. बर बर बर, म्हणजे तुम्हाला गुपित ठेवलेलं पाहिजे.
नाही, मला गुपित ठेवलेलं आहे.
बर बर, म्हणजे असं टीम मेंबर्सनी सांगितलंच नाही.
आमचा टीम मेंबर एक आहे, ते म्हणजे त्याने एकट्याने हे सगळं नेटवर्क चालवलं होतं.
बर बर बर,
फक्त तुम्ही बैल घेऊन या, मी बाकी सगळं करतो. ते आमचं केतन बद्रिके.
हो का, हा हे मेंबर आहेत वगैरे. तात्या, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि अ, नक्कीच सुंदर अ, इथून पुढे पण भवितव्यामध्ये मैदान भरपूर गाजवत राहील आणि चाहत्यांसाठी अजून जास्त पळ दाखवेल त्याचा. धन्यवाद.